श्री काशीखंड कथासार अध्याय तेविसावा ध्रुव बालकास अढळपद. देवेंद्र वरुणास म्हणाला, या ध्रुव तपश्चर्येमुळे माझे पद हिरावून घेणार. याच्यावर कोणत्याही संकटाचा परिणाम झाला नाही. आता शेवटचा उपाय म्हणजे त्याला ठार केले पाहिजे. हा विष्णूचा भक्त आहे. याची हत्या केली तर मला पाप लागेल. त्यामुळे तू त्याच्यावर दगडाचा वर्षाव कर. दगडाचा वर्षाव केल्यामुळे तो देवास प्रिय होईल. हे काम अत्यंत सोपे असल्यामुळे तुझ्याकडे सोपवले आहे. तू पुढे हो. मी तुझ्या पाठीशी आहे. वरुणदेव म्हणाला, देवेंद्रा, तू लबाड आहेस. दुसऱ्याकडून पापकर्म करून घेण्यास तरबेज आहे. तुझी आज्ञा मानून मी ध्रुवावर दगडाचा वर्षाव केला तर मला पाप लागेल त्याचे काय? मी हे पापकर्म करणार नाही. देवाचा राजा असूनसुद्धा भक्तांना ठार मारतो म्हणजे नवलच आहे. ब्रह्मदेवाने सांगितले ना, ध्रुव लक्ष्मीच्या दिव्य दर्शनासाठी उग्र तपश्चर्या करीत आहे. देवेंद्र म्हणाला, वरुणदेवा, मी देवाचा राजा आहे. माझ्या आज्ञेचे उल्लंघन करू नकोस. दगडा ध्रुवावर दगडाचा वर्षाव केल्यामुळे तुला पाप लागणार नाही. पृथ्वीवर जन्माला आलेल्या प्रत्येक सजीवाचा एक ना एक दिवस शेवट होतो. तू फक्त निमित्तमात्र आहेस. देवेंद्राने समजावल्यानंतर वरुणदेव दगडांची वृष्टी करण्यास तयार झाला. या दोघांचा डाव देवर्षींना कळाला. देवर्षी ताबडतोब वैकुंठलोकी गेले व वैकुंठनायकास नमन करून म्हणाले, हे हिरण्यनाभा, पृथ्वीलोकावर ध्रुव नामक एक बालक आपल्या दर्शनासाठी उग्र तपश्चर्या करत आहे. ध्रुव उत्तानपाद व सुनीतीचा सुपुत्र आहे. त्याच्या दिव्य तपसामर्थ्यामुळे स्त्रीलंपट देवेंद्र वरुणदेव त्याला ठार मारणार आहे. तेव्हा तू ध्रुवाचे संरक्षण कर. श्रीपती म्हणाला, नारदा, तू काळजी करू नकोस. मला सर्व भक्त प्रिय आहेत. भक्तांचे संरक्षण करण्यास मी समर्थ आहे. ध्रुवास ठार मारण्याचा त्याचा डाव सफल होणार नाही. देवाचा राजा असूनही इंद्रास सद्बुद्धी नाही याचे मला वाईट वाटते. श्रीहरी विष्णूंनी ताबडतोब सुदर्शन चक्राला ध्रुवाच्या संरक्षणासाठी पाठवले. पंचम दिवस मी स्वतः तेथे जाऊन ध्रुवाची मनोकामना पूर्ण करेल. तोपर्यंत ध्रुवाचे संरक्षण कर, असे सुदर्शन चक्रास सांगितले. सुदर्शन चक्र मधुवनात आले. ध्रुवाभोवती ते गोलगोल फिरू लागले.
वरुणदेवाने ध्रुवावर दगडांचा वर्षाव केला, पण सुदर्शन चक्राच्या कवचामुळे त्याचे संरक्षण झाले. देवेंद्राने वरुण देवास चार दिवस दगडांचा वर्षाव कर, थांबू नकोस असे सांगितले. वरुणदेवाने चार दिवस अहोरात्र वर्षाव केला, पण सर्व श्रम फुकट गेले. वरुणदेव थकला व इंद्राकडे आला. त्याला सर्वकाही सविस्तर सांगितले. देवेंद्र मधुवनात आला. तेथे त्याला सुदर्शनचक्र ध्रुवाभोवती प्रदक्षिणा घालीत आहे असे दिसले. हे दृश्य पाहून देवेंद्र अचंबित झाला. तो मनात म्हणाला, देव ज्याला तारतो त्याला कोणीही मारू शकत नाही. हताश होऊन देवेंद्र इंद्रलोकी गेला. पाचव्या दिवशी सूर्योदय झाला. श्रीहरी विष्णू दर्शनाचा परमोच्च क्षण जवळ येऊ लागला. तपाचे दिव्य फल प्राप्त होण्याची वेळ आली होती. तरीसुद्धा ॐ नमो भगवते वासुदेवाय या बारा अक्षरी मंत्राचा जप करीत होता. लक्ष्मीपती श्रीहरी विष्णू गरुडावर आरूढ होऊन मधुवनात आले. विष्णूंनी ध्रुवाचे डोळे उघडायला सांगितले. ध्रुवाने डोळे उघडले. ते चतुर्भुज रूप पाहून ध्रुवाचे डोळे दिपून गेले. ध्रुवाने पळत जाऊन नारायणास साष्टांग नमस्कार केला. आपली मनोकामना पूर्ण झाल्याने ध्रुवाला आनंद गगनात मावेना. ज्या श्रीहरीच्या रूपाचे वर्णन करण्यास शब्द अपुरे आहेत. विष्णूच्या गळ्यात वैजयंती माला शोभून दिसत होती. उजव्या हातात गदा व सुदर्शन चक्र धारण केले होते. डाव्या हातात शंख व कमल होते. तो सुवर्णमुकुट चकचकत होता. पिवळा धमक पीतांबरसुद्धा शोभून दिसत होता. विष्णूच्या दोन्ही दोन्ही नेत्रकमलातून प्रेमाचा वर्षाव होत होता. श्रीपतीने ध्रुवास जवळ घेतले व विचारले, वत्सा, एवढ्याशा अल्पवयात तू उग्र तपश्चर्या का केलीस? तुला काय हवे? संकोच करू नकोस. तुला कोणत्या देवाचे पद हवे आहे? ध्रुव म्हणाला, हे जगदीश्वर, मला कोणतेही पद नको. पैसा, मानसन्मान या सर्व क्षणभंगुर गोष्टी आहेत. तुझे दिव्य दर्शन घेण्यासाठी व कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मी हे तप केले. देवा, मला तुझे प्रेम हवे आहे. जन्मोजन्मी तुझे प्रेम हृदयात राहील असा आशीर्वाद दे. तुझ्याच कृपेने रूपिणी यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य याची प्राप्ती व्हावी. लक्ष्मीकांत म्हणाला, ध्रुवा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो. तुझी बुद्धिमत्ता असामान्य आहे. तुला एक कल्पपर्यंत दीर्घायुष्य लाभेल. तुला अढळपद प्राप्त होईल. त्या पदावरून तुला कोणीही उठवणार नाही. मी पूर्वी शंभो महादेवाची आराधना केली होती. त्यामुळे संतुष्ट होऊन नीलकंठाने ध्रुवपद व सुदर्शन चक्र मला सप्रेम भेट म्हणून दिले. ते ध्रुवपद रिक्त आहे. ते मी तुला प्रदान करतो. तू त्याचा स्वीकार कर. ध्रुव म्हणाला, जशी आपली आज्ञा केशवा. तुम्ही त्रिशूलधारी शंकराची आराधना कशी केली ते कृपया सविस्तराने सांगा. आजपर्यंत हे गुपित की कोणत्याही भक्तास सांगितले नाही. तू माझा लाडका भक्त आहेस म्हणून हे मी तुला सांगतो. ही कथा शांतचित्ताने श्रवण कर. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविद्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथम्. गोपालकृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.